वैराग भागात आता जनावरावर सहावा हल्ला आहे, त्यातलं पाच मयत आहेत आणि एक मरणाच्या दारात जनावर थांबले. आता तर प्रशासन आणि क- कुठल्या प्रोसेसमध्ये आहे नेमकं वाघ पकडण्याच्या?
आता हे अं, त्या वाघाला किंवा जो काय प्राणी आहे, बिबट्या किंवा वाघ, यांना पकडायचा आदेश अं, पकडायच्या आदेशासाठी अं, फाईल प्रलंबित आहे. कदाचित ह्या अं, लवकरात लवकर ती पूर्ण होईल अशी आशा आहे आणि ते अधिकार आमच्याकडे नाही, त्यामुळे त्याबद्दल जास्त मी बोलणं योग्य होत नाही.
आता हे जनावर मेलेत, त्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात काय तुमच्याकडे शेड्यूल आहे? म्हणजे
आता हे यांचे तात्काळ नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत.
हां.
कागदपत्र ज्या दिवशी पूर्ण होतील त्याच्यानंतर लगेच ते प्रकरण सोलापूरला पाठवण्यात येतं आणि त्यांच्या खात्यावर ते अनुदान जमा होतं.
ते निष्कर्ष काय आहे? वासराला किती, मोठ्या जनावराला किती?
ते बाजार समितीचं दरपत्रक आणावं लागतं, बाजार समिती ठरवते, त्याच्यावर आम्ही अं, ते त्यातून तो आकडा घेतला जातो.
आता इतकं शेतकरी संतप्त आहेत. आता ह्यांच्या बागाची फवारणी आहे, ऊसाचं क्षेत्र आहे इथं, ते शेताची कामं कसं करायची शेतकऱ्यांचा सवाल आहे. त्याविषयी आपण वरिष्ठांकडे अ, तक्रार केली आहे का?
नाही, त्यांची अडचण अगदी बरोबर आहे, मी सुद्धा त्यावर सहमत आहे, पण अं, ह्या बाबतीत मी काही करू शकत नाही, कारण माझा अधिकार तेवढा नाही.
वरिष्ठांकडून काय आपल्याला आदेश आलेत?
वरिष्ठांकडून बाबा हे पंचनामे आला कुठून, गेला कुठं, ह्याचं लोकेशन ट्रेस करा, एवढेच आदेश आहेत.
अ, या हे एवढ्या आदेशावरही नागरिक समाधानी नाहीत. आता ह्यांनी कामं कशी करायचं हा यांच्याकडे मोठा प्रश्न आहे. आत-
नाही, त्यांनी मग आमच्या वरिष्ठांकडे जावं किंवा त्यांच्याकडे विचारावं.
तुम्ही ट्रेस केला का? आपण लोकेशन ट्रेस केला तुम्ही?
आता पुढील उपाययोजना काय आता ह्याच्या आताच्या घटनेवर?
आता तुर्तास तर आम्ही हे नुकसान भरपाईचे भरपाईचे प्रकरण कंप्लीट करण्याच्या मार्गावर आहोत.
इथं कॅमेरा लावायची प्रोसेस वगैरे काय?
कॅमेरा आहे सोबत लावू या ठिकाणी.
कॅमेरा आहे, कॅमेरा लावणार इथं.
चालतंय. आता आणि जनतेला काय संदेश आताच्या घटनेनंतर?
संध्याकाळी एकटा दुकटं जाऊ नये, एकाला दोघं, दोघाला तिघं, बॅटरी, आवाज, गाणे, जेणेकरून
अहो साहेब,
अहो, आवाज गाण्याला काही होत नाही.
अहो,
रात्रभर टेप चालू होता तिथं लावलेलं.
ही तुम्ही चुकीचा संदेश देऊ नका.
बघा आवाज
जेणेकरून तो प्राणी जरी जवळ
अहो साहेब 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 मी
साऊंड सिस्टीम केली इथं
असला ना
मी काय सांगतो ते ऐका.
आम्ही.
रोड थांबवला.
ही चुकीचा संदेश तुम्ही देऊ नका.
बघा इथं टेप आहे, टेप बघा, साऊंड सिस्टीम सगळी लावलेली आम्ही इथं.
गाणी बिनी ही अहो का तिथं गाणे लावलेले आहेत, तिथं फोकस आहे, त्याच्यातही धरलेलं आहे.
रात्रभर चालू होती ती कोट्या पुढे.
असले चुकीचा संदेश देऊ नका, त्यांना काही होत
अरे लाईट पण आहे तिथं.
त्याच्या पलीकडे आपण काही करू शकत नाही त्या प्राण्याला.
नाही. मग त्यांना काही होत नाही, असलं तुम्ही संदेश देऊ नका.
त्याच्या पलीकडे आपण काय करता येत नाही त्याला.
अ, मग तुम्ही असलं संदेश देऊ नका ना. तुम्ही माईक लावा, कुठं गाणे लावा, फोकस लावा, असल्यानं काही होत नाही.
जे आम्हाला जे आम्हाला शासकीय नियमानुसार जे संदेश आहेत तेवढे संदेश देऊ आपण, त्याच्या पलीकडे देत
शेतकरी तुम्ही
असल्यानं सध्या काही
नाही काय.
दिलेल्या संदेशाचे पालन करून
होत नाही.
शेतकऱ्यांसंग तुमची टीम द्या ना मग उद्या
हे आता तुमच्या
एखाद्या बरं
संध्याकाळी.
आमची टीम नाही, तालुक्याला फक्त नऊ लोक आहेत आम्ही,
संदेशावरच आम्ही सगळे लावलेलं आहे, त्यात सुद्धा काय झालेलं नाही.
वयस्कर टीम आहे.
असा विषय आहे.
अहो, तुमचं नाव असू द्या, जिकडं नाही तिकडे तुम्ही मागून घेऊ शकत नाहीत का?
आ, काल ऐका एक मिनिट सर, काल तिथं लोकेशन तुम्ही ट्रेस केलं का? तुम्ही आता काय म्हणले?
केलं ना तिथं.
आता बिबट्या त्या वाघ, अहो ती वाघ त्या उसात आहे, ते काय करत त्याचं
लोकेशन दावा आम्हाला तुम्ही.
करायचं का? जाऊ आपण ठसे बघू आणि बघू तिथं निष्कर्ष
आम्हाला सांगा.
तुम्ही थांबा
ते बघा तुम्ही जाऊन, चला
ठीक आहे
थांबा एक मिनिट.
तुम्ही जाऊन बघा तिथं.
तुम्ही आम्हाला लोकेशन दावा काल तिथनं तुम्ही काय म्हणला, आम्ही लोकेशन ट्रेस करा, तुमचा आधार करा तुम्हाला ट्रेस लोकेशन दावा आम्हाला
अ, कालचा वाघ कुठं होता ते सांगा आम्हाला. मग तुम्ही काल तिथं
वन्य
तुम्ही.
वाघ आहे त्याचा आम्हाला सावध करायचं तुम्ही.
प्राणी आहे तो, एका रात्रीत कुठं जातील काय नाही काय
लोकेशन ट्रेस करायला सांगितलं
अहो तुम्ही कालचा लोकेशन
सांगता येत नाही आम्हाला.
तुम्ही हे केलं ना तुम्ही.
ट्रेस केलंय ना, आता साहेब काय म्हणते?
नाही, कुणी म्हणलं? आताच म्हणलो. नाही.
अहो साहेब काय म्हणतात ऐका ना तुम्ही.
जिथं आपल्याला पगमार भेटते त्यावरून आपण लोकेशन ट्रेस आपल्याकडे का-
मग काल तुम्ही काय केलं? काल ती बैल असं केलं तुम्ही, बैला शिष्य काय केलं
त्या ठिकाणी पंचनामा केला, नुकसान भर-
हा, बोला की.
तुम्ही पुन्हा काल?
पंचनामा केला बैलाचा, नुकसान भरपाई.
अहो काय त्या पैशाला पेटवायचा का माणसं मेल्यावरती? पैसे पैसे सांग.